माणसाचे गुण प्रबळ झाले की तत्व वाढतात. गुण एका ठिकाणी स्थिर झाले का तत्व कमी होतात. आणि गुण आपल्यातनं निघून गेले, गुण आपल्यातनं निघून गेले तर आपल्याकडे एकही तत्व उरत नाही. एकच तत्व उरतं, आत्मतत्व. एकच तत्व उरतं फक्त आपल्याकडे. म्हणून एकतत्व नाम दृढ धरा मनी, हरीशी करुणा येईल तुझी. ज्ञानोबाराय सांगतात ते अशा उद्देशाने सांगतात की एक एकतत्व नाम काय ते नुसतं तत्व नाही सांगितलं बरं का. हा, नाही तर तुम्ही सांगाल ते चैतन्य आहे, तर चैतन्याचा मी जप करतो आणि ते चैतन्य ते तत्व नाही, तसं नाही. म्हणून एकतत्व नाम काय सांगितलंय. आणि त्या नामाची ओळख, नामाची ओळख झाल्यामुळे प्रत्येकाला हे ज्ञान होणार आहे. प्रत्येक शब्दाचा अर्थ स्वतःच्या बुद्धीला जरासा त्राण द्या, त्रास द्या. आणि ज्ञानोबारायांना, तुकोबारायांना, <clears throat> नाथ महाराजांना सांगायचं काय त्यातनं, ते बरोबर नेमकं तेवढं उचला. कारण हा कसा हंस क्षीरज्ञान आहे. हंस काय करतो, फक्त दूध घेतो. तसं आपल्याला फक्त आत्मतत्व घेता यायला पाहिजे. बाकीच्या ज्या जे फापट पसार आहे तो आपल्याला टाकता यायला पाहिजे. आणि तो फापट पसार आपण घेऊन बसलो तर आपण गुणामध्ये अडकून जाऊ. आणि म्हणून ज्ञानोबारायांनी किती बारकाईने अभ्यास केलेला बघा, खूप सूक्ष्म अभ्यास आहे. व्हावे लहाना उनी लहान, सूक्ष्म व्हायला पाहिजे तुम्हाला. म्हणून एकतत्व नाम, पुढं पुढं काय म्हटलंय, एकतत्व नाम लिहिले की नाही, की एकतत्व नाम म्हणजे हे तत्व आहे, पण ते कसं आहे, नाम असेल तर तत्वाची ओळख आहे, नाम नसेल तर मग तत्वाची ओळख आहे का? म्हणून भगवंताने, भगवंत ज्ञानोबारायाने शब्द वापरलाय एकतत्व नाम. ते नामच नसेल तर तत्वाची ओळख कशी होईल? होईल का तत्वाची ओळख? मग मग अनेक संप्रदायामध्ये अनेक प्रकारची गोंधळ काय चाललेले आहेत, तर ज्याला जसं येईल तसं सांगतो तो, ज्याच्या मनाला वाटेल तसं सांगत सुटलंय, ज्याच्या मनाला जसं वाटेल तसं गात सुटलंय. आणि म्हणून तत्व वाढत जातात. भगवंत कसा आहे तर तत्वांच्या पलीकडं आहे भगवंत. भगवंत मनाच्या पलीकडं. ही तत्व निर्माण जी होतात ती सर्व मनाच्या त्या मनाच्या त्या पटलावर आपल्याला त्या चित्रासारखे दिसतात, आपल्याला चित्रित होतात, चित्रित मनावर. जसं पडद्यावर चित्र कसं दिसतो तसं ही तत्वे आपल्या मनरूपी पडद्यावर चित्रित होतात.
आणि त्यासाठी ज्ञानोबारायांनी लिहिलंय की जाई संसार चित्र उमटे मनोरूपी पटू फाटे, ज्या मनोरूपी पटलावर मनोरूपी पटलावर संसार नावाचं चित्र उमटलं जातं, पण ते मनोरूपी प पटू फाटे म्हणजे मनोरूपी पट पडदा जेव्हा फाटला जातो म्हणजे पूर्ण देहाचा निराश होतो, विसर पडतो, तेव्हा आपल्याला भगवंतापर्यंत पोचता येतो. हे तत्व सगळी आपल्याला दाखवलेले आहेत, ते आपल्या आतमध्ये आहेत, पण मी तत्वांच्या पलीकडं आहे. भगवंत काय सांगतो? मी गुणांच्या पलीकडं आहे, मी मनाच्या पलीकडं आहे. आणि म्हणून आपल्याला त्या भगवंताची ओळख पटत नाही, कारण आपण तत्वांना धरून बसलोय, आपण मनालाच धर मनालाच धरून बसलोय, आपण देहालाच धरून बसलोय. भगवंत देहाच्या पलीकडे आहे. आणि तिथपर्यंत पोचण्यासाठी ज्ञानोबारायांनी आपल्याला ही सगळी ओळख करून देण्यासाठी तत्वांचं काय विवरण दिलेलं आहे, तत्व कसे असतात ते. आणि हे तत्व कार्य आणि कारण त्याला नाव दिले आहे. कार्य म्हणजे काय, की ज्या कार्यामध्ये कारण ज्या कार्यामध्ये प्रसवला जातो, कारण ज्या कार्यामध्ये कर्तेपणाला लागतो आणि तो कर्तेपणा आपल्याला दिसतो. पण भगवंत म्हणतो मी अकर्ता आहे, भगवंत काही करत नाही, भगवंत काहीही करत नाही, भगवंत निष्क्रिय आहे. आणि ते निष्क्रिय भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला ही सगळी तत्वांची ओळख दिलेली आहे. म्हणून तत्व फार फार महत्त्वाची आणि तत्वातून आपल्याला तत्वांच्या पलीकडे जाऊन आपल्याला, आणि म्हणून मी तुम्हाला ओवी की ओवी नेहमीच म्हणतो बघा, एक ते तोडीचे निवडिले पोहत की उगमाकडे गेले आणि उगम दर्शने जाता तीर्थरूप झाले. म्हणजे काय, एक ते तोडीचे निवडिले म्हणजे पट्टीचे पोहणारे संत आले आणि पोहत पोहत उगमाकडे, म्हणजे जिथून विषयांचा उगम होतो, जिथून संसाराचा उगम होतो, जिथून मायेचा उगम होतो, तिथपर्यंत जाऊन पोचले आणि उगम दर्शन जाता तीर्थरूप झाले. आणि उगमा जिथून उगम होतो त्या भगवंताला भेटले आणि म्हणून आपण त्यांना तीर्थरूप मानतो. त्यांचं ज्ञान हे तीर्थरूप आहे. ज्ञानोबाराया, तुकोबाराया, जनाबाई, मुक्ताबाई हे तीर्थरूप झाले का? तर त्यांनी तीर्थ आपल्याला देऊन गेले. त्या तीर्थ आपल्याला जो सांगितला जातो तो हा तीर्थाचं आपण सेवन केलं तरच आपल्याला हे कळेल. आपण रोज सेवन करतो की नाही, डाल भात भाजी जे असेल ते खातो आपण फटाफट, पण ते राहतो का नाही? सकाळी खाली होऊन जातो सगळा. सकाळी काय करतो, एवम एवम भागीरथीचे घेता जीवन त्याची होय लघुशंका. संत रामदास सांगतात, येवन भागीरथीचे घेता जीवन त्याची होय लघुशंका. म्हणजे आपण नद्यांचं पवित्र पाणी जरी प्यालो, आपण पिऊन आपण मोकळे झालो तरी आपली त्याची लघुशंकाच होणार आहे. पण हे ज्ञान संतांनी दिलंय, हे ज्ञान शेवटपर्यंत आपल्या जवळ असणार. आपण ज्ञान ज्ञान स्वरूपामध्ये आपण विलीन होणार आणि ते ज्ञान त्या भगवंतापर्यंत पोहोचणार. आणि भगवंत नंतर काय करणार, परत आपल्याला पाठवायचं की परत नाही पाठवायचं मृत्यूलोकामध्ये, हे भगवंताच्या हातात असणार. कारण भगवंत आपल्या हरियाला हाताली तर हरियाला हाता, मग काय भय चिंता आपल्याला, कसली चिंता हो, आपल्याला चिंताच नाही कसली. इथं लिहिले की नाही की सगळं अर्पण करून टाका, तुमचा अहंकार आहे ना तो भगवंताला अर्पण करून टाका. ताईने आता वया सांगितल्या की हा अहंकार सांडीजे मग अस्तीच वस्तू होईजे, मग आपली स्वस्ती सहजी आपणच केली. या तत्वांच्या या गुणांच्या माध्यमातून आपल्याला अहंकार वाढतो आणि अहंकार वाढल्यामुळे आपण व्यापकतेला जात नाही. आणि भगवंत व्यापक आहे. आपण जीव बद्ध, जीवबद्ध म्हणून शास्त्र सिद्ध आहे, जीवसिद्ध शास्त्रबद्ध. लक्षात घ्या काय बोलतो ते, परत परत म्हणतो, व्यवस्थित लक्षात घ्या. जीवबद्ध म्हणून शास्त्र सिद्ध, जीवसिद्ध शास्त्रबद्ध. जीवबद्ध म्हणून शास्त्र आपल्याला वाचायचं आहे. जीवसिद्ध झाला शास्त्र काय कामाचे आहेत. आता ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली, जीव सिद्ध झाला, आता त्यांना ज्ञानेश्वरी काय कामाची आहे का? एखादा साधू खूप मोठा झाला जिवंतपणीच, तो परमात्मा तत्वाशी एकरूप झाला, अखंड त्याचं भजन चालू झालं, त्या तत्वाशी एकरूप झाला, लीन झाला तत्वामध्ये, झाला स्वयंमेव पांडुरंग. मग आता मला सांगा, ह्या ग्रंथांची त्याला आवश्यकता आहे का? त्याला आवश्यकता अजिबात नाही. त्यांनी जे काय करून ठेवलेलं आहे ते आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे. म्हणून जीवबद्ध तोपर्यंत शास्त्र सिद्ध आहे. आपण बद्ध आहोत तोपर्यंत शास्त्र आपल्याला वाचता यायला पाहिजे, शास्त्रांचा अर्थ सांगता यायला पाहिजे, शास्त्रामध्ये आपण घुसायला पाहिजे, शास्त्रांचं आपण मनन करायला पाहिजे. प्रत्येकाने मनन करा. श्रवण जे काही इथून तुम्हाला सांगितलं जातं ते परत परत वाचा, त्याचं मनन करा. श्रवणाचे होय मनन, मनन कले सारा सार विचार. मनन केल्यातूनच सार काय असार काय याचा विचार कळतो. आणि सारा सार विचार निसंग वस्तू. आणि सार आणि आसार काय आपण विचार केला तर आपल्या अंगासंगाची वस्तू आहे. आत्मा आपल्या अंगासंगाचाच आहे, आपल्या आतमध्येच आत्मा आहे आणि त्या आत्मतत्वावर आपण चाललोय.
आणि त्या आत्मतत्वाची ओळख घेणं, त्याच्याशी एकरूप होणं, एवढ्यासाठी शास्त्रांची खटाटोप आहे. एकदम सोपं आहे. परमार्थासारखी सोपी वस्तू जगात नाहीये. पण कळत का नाही? कारण संतांची संगत नाही. ज्या कारणासाठी आपण आलोय ते कारण आपण टाकलंय आणि मग कार्यामध्ये आपण अडकलोय. कारणाकडे कोणी जायलाच तयार नाही, कार्यामध्ये अडकले सगळे. माझ्या मुलाचं लग्न, माझ्या मुलीचं लग्न, बंगला घ्या, गाडी घ्या, घोडा घ्या, सगळा जे काही नाशिवंत वस्तू आपण जमवा जमवा करत चाललोय आणि मग नाशिवंत वस्तूकडे आपलं मन अडकतो आणि परत आपण या जन्ममरणाच्या चक्रामध्ये अडकतो. जिथून आलोय तिथं जायला पाहिजे आपण, जिथून आलोय तिथं जायला पाहिजे, नाही तर आपली फजिती आहे. फजिती कुठे आपल्याला आहे? जिथून आलोय तिथं आपण जर गेलो नाही, मला सांगा, आता एखादा माणूस डोंबिवलीला पश्चिमेला राहतो आणि तो कुठे गेला फिरायला, पंढरपूरला गेला, गाणगापूरला गेला, तुळजापूरला गेला, जोपर्यंत तो घरी येत नाही तोपर्यंत त्याला चैन असतो का? बरं, जाताना जो काय दहा पंधरा दिवसा दिवसाचा प्रवास करतो त्या प्रवासात लागणाऱ्या सगळ्या वस्तू घेऊन जातो, पण जेव्हा त्या वस्तू संपत येतात तेव्हा त्याला घरची आठवण येतो. पण यावा कुठं लागतो? घरीच यावं लागतो आपल्या. तसं आपलं हे घर नाही आहे. आपलं घर काय आहे तेच विसरलो आपण. हे आपलं घर भाड्याचं आहे, कधी पण खाली करावं लागेल. पण माणूस त्या घराला आपलं समजून बसलाय अहंकारामुळे. म्हणून हा अहंकार सांडीजे, मग आहे तीच वस्तू होईजे. अहंकार टाका आणि ती व-, त्या वस्तूला धरा. मग आपली सस्ती सहज आपणच केली, आपली सोडवणूक आपल्यालाच करायची आहे, आपणच अडकलोय. आता ताई बोलले की नाही, एरवी कोश, कोश कीटकाची परी, जो आपण या आपण वैरी. तो बोरीवरचा किडा असतो बघा, तो स्वतःच्या भोवती तो जाळा विणतो, विणतो विणतो विणतो, पाच सात सात आठ दिवस विणतच राहतो आणि स्वतःला बंद करतो आणि त्याच्यामध्येच गुदमरून मरतो, त्याच्यामध्येच मरतो. तसं प्रत्येक जीव हा अहंकारामध्ये स्वतःलाच मारतो. अज्ञान बाहेर काढण्यासाठी आपल्याकडे ज्ञान आहे, पण ज्ञानाचा अहंकार कोण बाहेर काढेल?
मला सगळे येतो, मी सत्वगुण सत्वशील आहे, माझ्याकडे सगळं आहे, असा जो अहंकार आहे, मी ज्ञानी आहे, मला सांग चांगलं गाता येतो, मला चांगलं उत्तम निरूपण करता येतो, मला चांगलं कीर्तन करता येतो, मला हरिपाठ चांगला, हे सगळं हे अहंकार ह्या टाका तुम्ही. मी करत नाही, माझ्याकडनं करून घेणारा परमात्मा आहे, असं जेव्हा तुम्ही लीन व्हाल, नम्र झाले भूता त्याने कोंडिले अनंता. कशासाठी लिहिलं आहे? प्रत्येक भूताकडे नम्र व्हा. आपल्याकडे पाया पडण्याची पद्धत आहे एकमेकाचा. पंढरीच्या लोकांना हे अभिमान, पाया पडती असा लिहिलं की नाही? मग आपण करतो का तसा? भेटल्यावर नाही करत आपण. प्रत्येकाने नम्र व्हा. नम्र झाल्याशिवाय हे ज्ञान कळणार नाही. नम्रतेने वाकारात रात्रंदिवस नम्रता पाळा. नम्रतेमध्ये सगळे सामर्थ्य आहे. आता एक मुद्दा घेतो ताईंनी सांगितल्यापैकी, हे गुरुद्वारा पाविजे ज्ञान ते ती ईश्वरा ईश्वरा ईश्वराचा आभार कोण येत श्री गुरुकृपेविन सद्गुरु जाण भेटेना. गुरुद्वारा पाविजे ज्ञान, गुरु त्या दारामध्ये गेल्यानंतर, गुरुच्या उंबरठा पा पाळल्यानंतर ज्ञान मिळतो हो, पण गुरुच्या दारापर्यंत जाण्यासाठी जी शिल्लक लागते, जी पुण्याई लागते, ती अनेक जन्माची पुण्याई लागते. गुरूंचा दारच दिसत नाही लोकांना. सगळेच आंधळे आहेत म्हणून तुकोबाराय म्हणतात आंधळेची जण अवघेची आंधळे. गुरूंचा दारच दिसत नाही, गुरुच दिसत नाही, तर कोणीतरी आपले वाकडे तिकडे गुरु करून ठेवतात. माझा गुरु आहे, कुठे आहे? हां, हजार कोस मैल दूर राहतो, मग मी त्याला वर्षातून एकदा भेटतो. मला सांगा, असे गुरु काय कामाचे आहेत का? गुरु केल्यानंतर तुम्हाला त्याने आज्ञेत ठेवलं पाहिजे, त्याने सातत्याने तुम्हाला विवरण द्यायला पाहिजे, ब्रह्मज्ञानाविषयी विवरण द्यायला पाहिजे. ब्रह्मज्ञानाशी एकरूप कसं व्हायचं? मी काल एका प्रवचनात सांगितलं की ब्रह्मापेक्षा ब्रह्मज्ञान श्रेष्ठ आहे, आत्म्यापेक्षा आत्मज्ञान श्रेष्ठ आहे. नुसतं आत्मा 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 करून आत्मा प्रसन्न होईल का आपल्याला? ब्रह्म ब्रह्म म्हण म्हणत म्हणत आपला ब्रह्म ब्रह्म प्राप्त होईल का आपल्याला? नाही ना, ते आत्मज्ञान पाहिजे. आणि त्यासाठी हे सगळे शास्त्र लिहिलेले आहेत. कशासाठी शास्त्र लिहिले आहेत? की ते तत्व आपल्या आतमध्ये आहे आणि त्या तत्वाशी एकरूप करणारा गुरु आपल्याला भेटण्यासाठी देवाची कृपा लागते. ज्ञानदेव म्हणे ज्ञान नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ, विरला जाणे, विरला एखादाच. मग त्याच्यासाठी शिल्लक लागतो ना. आणि म्हणून आपले आपले भावार्थी महाराज नेहमीच म्हणत असतात, काय महाराज काय लोक आहेत बघा, आपल्याकडे येत नाही, एवढं चांगलं शिकायला मिळतो, एवढं चांगलं सांगतात, आपल्याच आत्मतत्वाबद्दल सांगतात, पण महाराज त्यांची शिल्लक नाही ना तेवढी, पुण्याई नाही ना जमा. मग ती पुण्याई जमा जमा होत नाही तोपर्यंत माणूस आपल्याकडे येत नाही ना.
पुण्य जमा होण्यासाठी तुम्ही श्रवणामध्ये थांबायला पाहिजे. श्रवण भक्ती सगळ्यात श्रेष्ठ भक्ती आहे. श्रवण भक्ती भजनाचा आरंभ आहे. श्रवण भक्ती फाउंडेशन आहे भक्ती मार्गातला, आणि ती कोणी करत नाही. नुसतं नाम जपत बसून आपल्याला त्याची माहिती होईल का नामाची? नाही ना, श्रवण पाहिजे ना आपल्याला. प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितले कालच्या मागच्या ओवीमध्ये की मी भगवंत आहे. असा भगवंत असताना मी काय केलं, संदीपन ऋषींच्या आश्रमामध्ये जाऊन अभ्यास केला, श्रवण केला आणि तेव्हा मला हे ज्ञान कळलं. मग आपण किती झाडकी पत्ती आहोत? आपण कोण आहोत? आपण कोणीच नाही, आपण काहीच नाही त्या ज्ञानासमोर. म्हणून ज्ञान मिळण्यासाठी आपल्याला गुरूंना शरण जायला पाहिजे. गुरुद्वारा पाविजे ज्ञान, ते ते ईश्वराचा आभार कोण, ईश्वराचा आभार कोण. ईश्वराचा जर आपल्यावर जर आपल्याला ईश्वराची कृपा असेल तरच आपल्याला गुरुद्वारा ओलांडता येतो. येथे ईश्वर कृपेविना सद्गुरु जाण भेटे ना. बघा, स्पष्टपणे सोप्या साध्या भाषेत लिहिलेलं आहे की ईश्वर कृपेविना सद्गुरु जाण भेटे ना. भगवंताची कृपा झाली तरच आपल्याला काय होतो, तसा सद्गुरू भेटतो. आणि मग लोकांना जे काय गुरु भेटलेले आहे की जे द्वैतातलं ज्ञान ज्ञान सांगतात, अद्वैतामध्ये नेत नाही. आणि म्हणून संत रामदास म्हणतात, द्वैत कल्पिते अशुद्ध, अद्वैत कल्पितेची शुद्ध, आणि अशुद्ध तेची प्रसिद्ध सबळ जाणावी. अशुद्ध ज्ञान जगामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे आणि सगळी लोक प्रसिद्धीकडे चालल्यात, बाजारू लोकांकडे चालल्यात सगळे. अशुद्ध ते अशुद्ध ज्ञान प्रसिद्ध आहे आणि शुद्ध ज्ञान प्रसिद्ध नाही. आणि म्हणून शुद्ध ज्ञानाकडे गर्दी नाही आहे आणि अशुद्ध ज्ञानाकडे भरपूर गर्दी आहे. मटण मच्छी खा या चाला बसेल बसा या बसा, पण ज्ञान कसं आहे? ज्ञान अशुद्ध आहे. म्हणजे द्वैत कल्पिते अशुद्ध, मी आणि परमात्मा वेगळा आहे असं ज्ञान जिकडं आहे ते अशुद्ध ज्ञान सांगतात. मी ना बोलत बरं का, संत रामदास सांगतात, त्यांची ओवी आहे, त्यांचं प्रमाण देतो तुम्हाला. द्वैत कल्पिते अशुद्ध, मी वेगळा आणि देव वेगळा असे जो जो मनामध्ये भाव धरतो, जो कोणी साधक असेल, जो कोणी माणूस असेल, जो कोणी अज्ञानी पुरुष असेल, जो कोणी ज्ञानी पुरुष असेल, त्यांच्यासाठी सूचना दिलेली आहे समर्थ रामदासांनी, द्वैत कल्पिते अशुद्ध, मी आणि परमात्मा वेगळा असे जे कल्पनेचं जे कल्पनेचे जे देव पुजतो ते अशुद्ध ज्ञान सांगतात.
द्वैत कल्पिते अशुद्ध, अद्वैत कल्पितेची शुद्ध. अद्वैत म्हणजे काय? अद्वैत म्हणजे आपणच परब्रह्म, अहम ब्रह्मास्मी अशी ज्याची कल्पना झाली आणि ती कल्पना रुजली आतमध्ये, त्या आत्मतत्वाकडे, त्या आत्म्याकडे ती तत्व ते तत्व रुजलं. अद्वैत कल्पितेची शुद्ध. अद्वैत म्हणजे मी आणि परमात्मा वेगळा नाही, मीच परब्रह्म स्वरूप आहो आहे असा ज्याला अनुभव आला आणि त्या एकदा काय चैतन्याची झल तुम्हाला पोचली, तुमच्या हृदयामध्ये प्रकाश पडला की मग तुम्हाला वाटतं अरे बापरे, आपण कुठला देव शोधायचा, आपण आपणच परब्रह्म आहोत. द्वैत कल्पिते अशुद्ध, अद्वैत कल्पिते आणि ते शुद्ध ज्ञान आहे, त्याला शुद्ध ज्ञान म्हणतात. त्याला काय म्हणतात? शुद्ध. अद्वैत कल्पितेची शुद्ध आणि अशुद्ध तेची प्रसिद्ध. अशुद्ध ज्ञान प्रसिद्ध जगामध्ये. तुम्ही सर्व साधकांनी लक्षात घ्या की जिकडे जिकडे गर्दी आहे तिकडे तिकडे अज्ञान आहे असं समजायचं. हे आम्ही बोलत नाही बरं का, आम्ही तुम्हाला जागा करतो. ज्यांना जागा व्हायचं त्यांनी व्हा, ज्यांना झोपलेले आहेत त्यांना झोपा. आम्ही काही त्याला काहीच करू शकत नाही. कारण एका ठिकाणी रामदासांनी लिहिले की स्वप्नामध्ये झो झोपलाय झोपलाय जो स्वप्न पडलंय त्याला, तोडावा या स्वप्नबंधन अनेक न लगे साधन तयास जागृती विन बोलूच नये. एखाद्या माणसाला स्वप्न आहे तर स्वप्नामध्ये तो झोपलाय आणि त्या स्वप्नामध्ये काय सगळं मी खूप मोठा राजा झाला असं बघतो, सर्व माझा प्रजा माझी आणि मी राजा झालोय, गादीवर बसलोय, <clears throat> हसतो जोरजोरात स्वप्नामध्ये. आता मला सांगा, स्वप्नामध्ये हसतो तो खरंच राजा आहे का तो? आणि त्याला आपण तिथून बाहेर काढायचा त्या रा राज्यकारभारावरून, त्या गादीवरून, तर काय करावं लागेल आपल्याला? त्याला जागं करावं लागेल. उठ उठ उठ, अरे बापरे, उठल्या म्हणतो अरे बापरे स्वप्न होतं. तसं हे सगळं काय आहे, जे काय जगामध्ये चाललंय ते सगळं स्वप्न आहे. तोडावा या स्वप्नबंधन अनेक लगे साधन तयास जागृती विन बोलूच नाही. संत रामदास सांगतात जागृती जागे व्हा, तुम्ही प्रत्येकाने जागे व्हा, या आत्मतत्वाच्या ठिकाणी जागे व्हा. आत्मतत्व हाच आपला ईश्वर आहे आणि त्या ठिकाणी आपण सातत्याने जागृत असलं पाहिजे. तोडावा या स्वप्नबंधन अनेक न लगे साधन तयास जागृती विन बोलत नाही. मग तुम्ही आता ह्या संपूर्ण जो काय आपल्या आपल्या समोर पसारा आहे तो सगळा स्वप्नच आहे हो. हे सगळं सगळं स्वप्नच जग आहे.
काय लिहिलंय? सगळं स्वप्नच, जग जग सगळं स्वप्न आहे. आणि या स्वप्नातून आपल्याला जागे करणारे जे सद्गुरू भेटतील आणि आपल्याच आत्मतत्वाशी एकरूप केल्यानंतर या संपूर्ण सृष्टीचा आपल्याला काय होतो? निराश होतो. आणि आपण त्या तत्वाकडे, आपण मूळ कारणाकडे कारणाकडे येतो आपण. कारण म्हणजे ओंकार स्वरूप आपला कारण आहे. त्या मूळ कारणाशी आपण एकरूप होतो आणि तिथं एकरूप झाल्यानंतर जी जागृती येते त्या जागृतीला काय म्हणतात? स्वप्नातनं उठवणं म्हणतात. हे आपलं द्वैतातलं स्वप्न नाही सांगितलं बरं का. आपण त्या आत्मतत्वावरती पण आपण झोपलेलो आहोत, कारण आपण देहबुद्धीवर आहोत. आणि म्हणून देहबुद्धी ती आत्मबुद्धी करावी आणि सदा संगती सज्जनांची धरावी. सज्जनांच्या संगतीमध्ये या, देहबुद्धी जाईल, आत्मतत्वाशी एकरूप व्हा. मी थोडा आपल्याकडनं एक्स्ट्रा वेळ घेतला. झालेली सेवा आपला सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, नाना बाबा, पांडुरंग दिवेकर यांच्या चरणी समर्पित करत आहे. पुंडलिका.